पंधरा फेब्रुवारी संध्याकाळचे चार वाजलेत आणि आमचा पंच्याण्णवा दिवस सुरू झाला आहे. आम्ही आता राहत्या जागेतून कुठलं ते नरसिंह नरसिंहपूर डिस्ट्रिक्ट प्लेस होतं, मोठी सिटी होती. ते सिटीतून बाहेर पडायलाच आम्हाला दोन तास लागले. तर तिथून आम्ही सेम हायवे, काश्मीर टू कन्याकुमारीचा हायवे, त्या हायवेवरती जवळजवळ पंधरा किलोमीटर आलो आणि त्याच्यानंतर परत फाटा फुटला, स्टेट हायवे. हा आता स्टेट हायवे आहे. स्टेट हायवेने आता आम्ही चाललो आहे. होशंगाबाद जवळ चाललेलं आहे. होशंगाबाद म्हणजे आता त्याचं नाव चेंज झालं आहे नर्मदापुरम. तर ते अजूनही दीडशे एक किलोमीटर आहे. दोन चार दिवसात जाऊ. अधूनमध्ये कुठे आश्रम मिळतात तिथं राहू. इथं आश्रम मिळणं कठीण आहे या रोडला, म्हणून आज परत धाब्यावरती जेवण केलं. काल मात्र त्या मोठ्या हायवेवरती, नॅशनल हायवेवरती आम्ही जवळजवळ सत्तर किलोमीटर चाललो आहे तीन दिवसांनी. का परवा दिवशीपासून, परवा दिवशी, काल आणि त्याच्या आदल्या दिवशी. इथून आम्ही आलो आणि इथे आम्ही जाणार आहे. आज बरंच चालून झालेलं आहे, जवळजवळ सदतीस किलोमीटर चालून झालेलं आहे आत्तापर्यंत. आणखीन आता सहा सात किलोमीटर अजूनही जायचं आहे आम्हाला. म्हणजे जवळजवळ चव्वेचाळीस ते त्रेचाळीस ते चव्वेचाळीस किलोमीटर होईल आज आमचं वॉकिंग. जवळपास आश्रम नाही आहे, त्यामुळे एवढं चालावं लागतं आहे. कलकत्त्याची लाईन, नागपूर कलकत्ता लाईन इथं आहे शेताच्या मागे रेल्वे लाईन. नरसिंगपूरचं स्टेशन होतं, तो स्टेशन पण कलकत्ता लाईनवरतीच आहे, नागपूर कलकत्ता लाईन. तसं मी हावऱ्याला गेलो होतो, कलकत्त्याला गेलो होतो दोन तीन वर्षामागे, त्यावेळेला इथूनच गेलो होतो. नरसिंहपूर, जबलपूर, छत्तीसगड वगैरे वगैरे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.